You know guys, without any diet, without any exercise, मी माझं 10 kgs कमी केलंय with the help of this weight loss pill. तुम्हाला पण याबद्दलची जर माहिती हवी असेल तर आजचा माझा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, Yogshreeveena च्या सॅटर्डे शेअरिंग भागामध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अशी कोणती गोळी आहे ज्याच्यामुळे माझं वजन कमी करायला मला मदत झाली तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न, ही गोळी आम्हाला भेटणार कुठे? तर ही गोळी, ह्या ज्या गोळीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे जे आम्ही स्वतः केलेलं आहे, वेगवेगळे औषधं, वेगवेगळी रसायनं वापरून ही औषधं आम्ही तयार केली आहेत जी तुम्हाला वजन कमी करायला मदत करतात आणि त्या गोळीचं मॅन्युफॅक्चरिंग आम्ही स्वतः करत आहोत, त्याच्यामुळे ती अफोर्डेबल सुद्धा आहे. तुमच्याकडे पैसे थोडेफार कमी असतील किंवा तुम्हाला थोडंफार खूप महागाच्या गोष्टी अफोर्ड नसतील करू शकत तुम्ही, तरी सुद्धा तुम्ही ती गोळी घेऊ शकता. इतकी कमी किंमत आहे त्या गोळीची. त्या गोळीबद्दलची सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक नंबर दिलेला आहे जे आमच्या कंपनीचा आहे, जिथे आम्ही वेगवेगळे प्रॉडक्ट्स सेल करतो जे लोकांच्या हितासाठी असतात. तिथे तुम्हाला ती सगळी माहिती त्या गोळी संबंधीची मिळून जाईल. आता वेळ आलेली आहे ते प्रॉडक्ट पाहण्याची. आमच्या कंपनीचं weight loss जी पिल आहे ती मी तुमच्यासोबत समोर सादर करते. तो दिल थाम के बेटो, अभी आ रही है weight loss वाली पिल, वजन कमी करणारी गोळी. कोणती गोळी आहे पाहायची आहे? खूप एक्सायटेड आहे मी तरी तुमच्यासाठी हे तुमच्यासोबत हे शेअर करायला. तुम्ही सुद्धा अगदी शांतपणे पहा. तर आपली ही वेट लॉसची जी पिल आहे ती मी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर कळेल, त्याच्या आतमधले इंग्रेडियंट सुद्धा कळेल, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी शांतपणे नीट पहा, कारण कसं आहे, तुम्ही जेव्हा ती गोळी घेणार तेव्हा तुम्हाला त्याच्यासोबत आधी काय करायचंय, म्हणजे ती गोळी घेतल्यानंतर किती प्रमाणामध्ये पाणी प्यायचंय किंवा गोळी घेऊन झाल्यानंतर झोपायचंय का, तुम्ही नॉर्मल ऑफिस गोईंग असाल तर तुम्ही ती गोळी घेऊ शकता का, किंवा तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्ही ती गोळी घेऊ शकाल का, या संबंधीची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर ती गोळी मी तुम्हाला दाखवते, दाखवू? चला दाखवूनच देते. तर आपल्या अनाहत योग चिकित्सा केंद्राची ही जी गोळी आहे जी तुम्हाला वजन कमी करायला मदत करते, ती गोळी आहे आहार आणि व्यायाम, डाएट अँड एक्सरसाइज, योग, आहार आणि विचार. काय गंडवलंय राव या पोरीने आम्हाला, असं जरी तुम्ही म्हणाल ना तरी मला चालेल, पण हे जगातलं 1000% सत्य आहे की काही औषधं जर तुम्हाला वजन कमी करायला मदत करत असतील तरी सुद्धा फक्त गोळ्या औषधांनी वजन कमी होत नाही. असं लोक जे तुम्हाला दावा करतात की ही गोळी घ्या वजन कमी होईल, हे औषध घ्या वजन कमी होईल, तुम्हाला कोणताही व्यायाम करायची गरज नाहीये, तुम्हाला कोणतंही एक्सरसाइज करायची गरज नाहीये, ते तुमच्याशी खोटं बोलतात. त्याच्यामुळे असल्या स्कीमांमध्ये पैसे गुंतवायचे नाहीत, वेळ गुंतवायचा नाही. मग तुम्ही आता म्हणाल एवढी बडबड जी आधी केली, आमच्या कंपनीचं प्रॉडक्ट आहे, आमच्या कडे हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर मग असं काय आहे बाबा तुझ्याकडे ते सांग ना. तेच सांगते, जर तुम्हाला खरंच मनापासून वजन कमी करायचं असेल ना, तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या भावांनो, माझ्या माऊलींनो, तुम्हाला मनापासून मी हे सांगते, हा खूप प्रामाणिक प्रयत्न आहे माझा की लोकांनी योग्य आहार घेऊन योग्य प्रकारे व्यायाम करून वजन कमी करायला हवं, ना की त्यांना ज्या काही बाजारामध्ये खोटं बोलून तुम्हाला जे प्रॉडक्ट विकले जातात त्यांना नाहक बळी पडून तुमचं आरोग्य बिघडू नये म्हणून आपल्या अनाहत योग चिकित्सा केंद्राचे आम्ही ऑनलाईन योगा सेशन्स चालू केलेले आहेत आणि मेडिटेशनचे सेशन्स चालू केलेले आहेत, जिथे आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे योग कसा करायचा, तुम्हाला तुमचं कस्टमाइज डाएट, आणि ते पण डाएट अजिबात बोरिंग नसणार आहे, खूप सुंदर सुंदर प्रकारे आम्ही तुम्हाला रेसिपीज सांगतो, वेगवेगळे ऑप्शन्स देतो. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल, शक्यतो योगमध्ये आहात तर आम्ही व्हेजिटेरियन डाएट देतो, पण जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर त्यासंबंधीचे वेगवेगळे ऑप्शन्स आम्ही तुम्हाला देतो. तर इतकं सुंदर प्रोसेस असते ती सगळी, तुम्हाला तुमचं वजन कमी करायला खूप मदत होते. आणि फक्त वजन कमी होत नाही तर त्याबरोबर तुमचं थायरॉइड, बीपी, डायबिटीज, तुम्हाला कोणता अजून हाडांचा कोणता त्रास असेल तर या संबंधीचे प्रॉब्लेम सुद्धा आम्ही जे काही योगासनं तुम्हाला देतो, जे काही आहार देतो त्यातून ते सॉल्व्ह होतात. आणि राहिला प्रश्न औषधांचा, तर एक गोष्ट लक्षात घ्या, जसं की मी तुम्हाला आमच्या अनाहत योग चिकित्सा केंद्राच्या प्रॉडक्ट बद्दल सांगितले, जिथे आम्ही तुम्हाला वजन कमी करून देतो, जे आहार, विचार आणि तुमचा व्यायाम. तर आहारासंबंधीची माहिती आम्ही तुम्हाला डाएट तर देतोच. दुसरी गोष्ट, weight loss कमी करण्यासाठीचे एक्सरसाइजचे व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही करू शकता. खूप बिझी असाल, ऑफिस, कॉलेज, कोणती तरी एक्झाम द्यायची आहे, त्याच्यामुळे स्टुडंट्स खूप बिझी असतात, तर त्यांनी झटपट 5-10 मिनिटांमध्ये कसं एक्सरसाइज करायचं या संबंधीचे वेगवेगळे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आता तुम्ही म्हणाल तुझे व्हिडिओज तर आहे, मग आम्ही तुझा क्लास का जॉईन करायला पाहिजे? एक गोष्ट लक्षात घ्या, एखादी गोष्ट ग्रुपमध्ये करणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहिलाय आणि त्या संबंधीची माहिती जाणून घेतली आहे, मला काहीच हरकत नाहीये, तुम्ही करू शकता, तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि ते व्यायाम तुम्ही करू शकता. पण जेव्हा तुम्ही एका ग्रुपमध्ये, एका मिशनमध्ये सामील होता, तेव्हा सर्व एका माणसाच्या एनर्जीपेक्षा 10 माणसाची एनर्जी एकत्र आल्यानंतर तुम्ही तुमच्या गोलपर्यंत लवकर पोहोचता. त्याच्यामुळे मी आमच्या क्लासेस बद्दल तुम्हाला हे सांगते की तुम्ही ते जॉईन करायला पाहिजे आणि तिथे तुमची जर्नी स्टार्ट करायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की मग आता फीजचं काय, तर तुम्हाला खरं सांगू का, पूर्ण क्लासेसची फी, पूर्ण महिन्याभराची फी जेवढी आहे ना तेवढी तुम्ही एका टाइमाच्या हॉटेलमध्ये गेलात जेवण्यासाठी तर कदाचित त्याच्यापेक्षा 2-3 पटीने बिल जास्त भरता.
तर त्यापेक्षाही कमी आपल्या योगा सेशन्सची फी आहे. तर तुम्ही जर ते पैसे थोडे इथे इन्व्हेस्ट केले किंवा नाहक कुठच्या तरी वेगवेगळ्या वजन कमी करण्याच्या स्कीममध्ये पैसे गुंतवले आहेत, कुठेतरी आपण काहीतरी कपडे घेण्यामध्ये पैसे गुंतवले आहेत, तर त्याच्यापेक्षा वजन कमी करण्यासाठी, आपलं आरोग्य चांगलं करण्यासाठी, आपलं शरीर मन चांगलं ठेवण्यासाठी आपण तेवढे पैसे जे खूप मोजके आहेत, ज्या संबंधीची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलाय, त्या संबंधीची सगळी माहिती मिळेल, पैसे किती भरायचे आहेत, म्हणजे तुमची जी फीज असणार आहे ती किती असणार आहे. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, त्या फीजमध्ये आम्ही तुम्हाला पूर्णपणे ऑनलाईन सेशन्स तर देतोच, प्लस तुमचे जे काही पर्सनल क्वेरीज असतात की आम्हाला हा प्रॉब्लेम आहे, आम्हाला तो प्रॉब्लेम आहे, तर ते तुमचे सॉल्व्ह केले जातात आणि त्यानुसार तुम्हाला तुमचा आहार सुद्धा दिला जातो की तुम्ही काय घ्यायला पाहिजे, तुम्हाला समटाइम्स तो आहार कसा घ्यायचा आहे किंवा ते खाण्याची इच्छा जर होत नसेल तर त्यासाठी काय करायचं, याबद्दलची सगळी माहिती दिलेली असते. आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप असतो ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळी माहिती सुद्धा योगा संबंधी पोस्ट करत असतो. तर येस, क्लासेस जॉईन करा आणि जे जे काही weight loss कमी करण्याचे औषधं असतात त्या संबंधीची माहिती पण मी तुम्हाला देत जाईल. आता राहिला प्रश्न, समजा काही अशी कंडिशन असते जेव्हा वजन कमी खूप जास्त वाढलंय आणि फक्त आहार आणि व्यायामाने वजन कमी होऊ शकत नाही, अशा वेळेस डॉक्टर्स तुम्हाला, योग शिक्षक तुम्हाला काही औषधं सजेस्ट करतात आणि ते औषध घेण्याची जर वेळ आली तर काय करायचं? तर त्यासाठीचा आपला पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे असं जर औषध घेण्याची वेळ आली तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. आपल्या मनाने कुठेतरी मेडिकलमध्ये जाऊन किंवा कोणी काहीतरी सांगितलंय किंवा कोणी काहीतरी व्हॉट्सअपचं फॅमिली ग्रुपवरती आपले <laughs> मेसेज आले, जसे की आपली व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर जे जे उपाय येतात ना ते तर भयानक असतात, तसले उपाय करायचे नाहीत. जाऊन योगश्री वीणाचे व्हिडिओ पाहायचे आणि आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. मला हे करायला खूप मज्जा येते. तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, स्वतःच्या मनाने औषधं घेऊ नका. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे वजन कमी करत असताना, ती औषधं घेत असताना तुमचा आहार आणि तुमचा व्यायाम होणं खूप गरजेचं आहे. आणि जे लोक तुम्हाला असं सांगतात, मी सुरुवातीला पण सांगितलं की diet and exercise is not important bro, तुझ्या ह्या औषधाने वजन कमी होईल, असं होत नाही ब्रो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, जे लोक तुम्हाला असं सांगतात की ही औषध घ्या, फॉर एक्झाम्पल मी जसं सांगते की तुम्ही हे औषध घ्या किंवा अमुक अमुक गोष्ट करा की ज्याच्यामुळे तुमचं, किंवा ही गोळी घ्या, हा नुस्खा ट्राय करा त्याच्यामुळे तुमचं वजन कमी होईल, तर त्या संबंधी त्या व्यक्तीची ती जबाबदारी असते, माझी सुद्धा ती जबाबदारी आहे. जर मी एखादी गोष्ट तुम्हाला एखादा उपाय सांगते वजन कमी करण्यासाठी, तर त्या माणसाची ती जबाबदारी आहे की या गोष्टीमुळे तुला हे साईड इफेक्ट होऊ शकतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला कोणी असं सांगत असेल की ही गोळी घे, हे औषध घे, तर त्याला आपण स्वतःहून हे प्रश्न विचारायचे की ह्याच्यामुळे बाबा काही मला साईड इफेक्ट होणार आहेत का? आणि जर ती व्यक्ती टाळाटाळ करत असेल आणि जरा बिनधास्त सांगत असेल नाही नाही तुला होणार नाहीये त्रास, तर असं नसतं. कोणत्याही गोष्टीचं प्रमाण असतं.
आणि ते सर्टिफाईड व्यक्तींकडून ते घ्यायचं असतं. त्याच्यामुळे खात्री 1000 करोड टक्के खात्री असेल की ह्याने मला खरंच काही नुकसान होणार नाहीये ना, तरच ते औषध घ्यायचं, डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचं. कारण दुर्दैवाने अशी खूप लोक येतात जी सुरुवातीला अशा स्कीमांमध्ये बळी पडतात, हे औषध ती गोळी, आणि मग नंतर त्यांचं वजन व्यायामाने आणि आहाराने सुद्धा कंट्रोल करणं खूप अवघड जातं. त्याच्यामुळे सुरुवातीलाच या पूर्ण चक्रामध्ये आपल्याला पडायचं नाहीये, आपल्याला योग्य दिशेने जायचंय. आपल्याला असंच जेवायचं, आपल्याला असं जेवायला नाही जायचं. आपण जर शॉर्टकट तयार केला आपल्या स्वतःसाठी तर तो आपल्याला लॉंग टर्म मध्ये इफेक्ट देत नाही, आपल्याला खूप त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. चौथा याच्यामधला मुद्दा तो मला तुम्हाला सांगायचा आहे की असल्या गोळ्या आयुष्यभर घ्यायच्या नसतात, ह्या तुम्हाला ठराविक काळापुरती घेऊ शकता. म्हणजे ही जी औषधं असतात ज्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल कोहळ्याचा ज्यूस म्हणजे कुष्मांडा ज्यूस ज्याला आपण म्हणतो, कुष्मांडाचा जो रस असतो त्याच्यामुळे वजन कमी व्हायला खूप मदत होते, पण त्याचे साईड इफेक्ट्स पण आहेत ना, त्याचं ते कोणी घ्यायला नाही पाहिजे, किती प्रमाणामध्ये घ्यायला पाहिजे, तुम्हाला ते सूट होत आहेत की नाही होत आहेत, या सगळ्याबद्दलची माहिती ती जी समोरची व्यक्ती आहे, म्हणजे मी जर तुम्हाला ती गोष्ट तुम्हाला सजेस्ट करते तर माझी ती जबाबदारी आहे की जर तुम्ही कोहळ्याचा ज्यूस घेताय, जर तुम्ही कुष्मांडाचा रस घेताय वजन कमी करण्यासाठी, तर ते तुम्ही घेतला पाहिजे की नाही, तुमचं वय काय आहे, तुम्ही प्रेग्नेंट आहात का, तुमचे पिरियड चालू आहेत का, तुम्ही स्त्री आहात का, तुम्ही पुरुष आहात का, की तुम्ही टीनेजर आहात, तुम्हाला पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला हेअर्सचा प्रॉब्लेम आहे का, तुमच्या आधीच्या कोणत्या गोळ्या औषधं चालू आहेत का, या सगळा इतिहास जो आहे ना त्याचा अभ्यास करून ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या असतात. त्याच्यामुळे आणि आपण तो काय ज्यूस आयुष्यभर घेऊ शकत नाही, सीझन आहे आपल्याकडे, आपण भारतामध्ये राहतो, आपल्याकडे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू असतात आणि त्या ऋतूनुसार आपल्याला औषधे घ्यायची असतात, आहार घ्यायचा असतो, त्या ऋतूनुसार व्यायाम करायचा असतो. तर मला सांगा, हे सगळं आयुष्यभर गोळ्या किंवा औषधं घेऊन वजन कमी होत नाही. आणि जर एखादा नुस्खा जरी आपण घेत असू किंवा एखादा उपाय आयुर्वेदिक जरी ट्राय करत असू तरी सुद्धा त्याला खूप कंडिशन असतात, त्याला खूप कस्टमाइज करून त्या प्रत्येकासाठी दिलं गेलेलं असतं. शेवटचा मुद्दा तो म्हणजे विचार. बरेचदा ना आपला आहार खूप चांगला असतो, आपण व्यायाम पण करत असतो, पण स्ट्रेसमुळे एक तर तुमचं वजन खूप वाढतं किंवा कधी कधी कमी होतं. आणि तेच आनंदी कसं राहायचं आणि निगेटिव्ह विचार कसे दूर ठेवायचे या संबंधीचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या Yogshreeveena युट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा. तुमचं जे काही वजन आहे, तुम्हाला जे काही कमी करायचंय त्यासाठी मी Yogshreeveena तुम्हाला हात जोडून सांगते, अशा कोणत्याही गोळ्यांच्या स्कीमांमध्ये पडू नका. योग्य आहार, योग्य व्यायाम, योग, आचार, विचार, सगळ्यात महत्वाची झोप, या सगळ्या गोष्टींचं संमेलन साधा. थोडी तारेवरची आपली कसरत होते, पण त्याच्यामुळे आपल्याला खूप लॉंग टर्म, अगदी 100 वर्षाचे आपण होईपर्यंत आपल्याला खूप चांगलं जगता येतं.
मनापासून मला तुम्हाला हे सांगायचं होतं, तुमच्या हितासाठी सांगायचं होतं, म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवलाय मी. तुम्ही तो शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप thank you. पुन्हा एकदा thank you. आपल्या अनाहत योग चिकित्सा केंद्राचे सेशन्स तुम्हाला जॉईन करायचे असेल तर त्यासंबंधीची माहिती खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचा नंबर आहे, जिथे मी स्वतः Yogshreeveena योग शिक्षक तुम्हाला योगा सेशन शिकवते, तुमचे योग साधना घेते आणि आमच्या मेडिटेशनचे पण सेशन्स आहेत जिथे मी तुम्हाला मेडिटेशन कसं करायचं, मेडिटेशन करण्यासाठी आधी काय करायचं, नंतर काय करायचं या संबंधीची माहिती देते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, निरोगी जगा.